नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहोत बीड येथे शिरसाळा येथे आमच्या ज्या ग्लोबल विकास ट्रस्टच्या संस्थेचं फार्मर ट्रेनिंग सेंटर, शेतकरी अ, जिथे ट्रेनिंग घेतात, तर त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. एकूणच जर आपण पाहिलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला माहिती झालंच असेल, सात तारखेला या ठिकाणी देशाचे कृषी आणि ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंग चौहान येणार आहेत. तर त्याची संपूर्ण तयारी अ, इथे सध्या सुरू आहे. तर आजचा आमचा पहिलाच दिवस आहे. पहिला दिवस कसा जाईल या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघा. धन्यवाद.
अ, तर बीडचे जिल्हाधिकारी अ, विवेक जॉन्सन सर यांचं नुकतंच अ, आगमन झालेलं आहे. तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून पाहू शकाल. एकूणच सात तारखेच्या कार्यक्रमाचा आढावा, त्याचसोबत अ, आज अ, संपूर्ण जी व्ही टीमधील शेतकऱ्यांसाठी जे जे अम, अ, उपकरण असेल, म्हणजेच प्रयोगशाळा असेल किंवा पाणलोट व्यवस्थापनचे विविध कार्यक्रम आहेत, संपूर्ण जी व्ही टीच्या कार्यक्षेत्राची पाहणी आज ते करणार आहेत. त्यासोबत सात तारखेच्या कार्यक्रमाचा आढावा देखील घेणार आहेत. त्यांचं यथोचित स्वागत आणि सन्मान होत असताना आमच्या जी व्ही टी परिवाराच्या माध्यमातून प्रशासनातील हे विविध अधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि अ, मयंक सरांशी चर्चा करताना, कलेक्टर साहेबांशी चर्चा करताना, त्याचसोबत इथे आमचा जी बी टी स्टाफ आहे जो आमच्या प्रयोगशाळा आणि अ, सगळ्या बाबी अ, कलेक्टर साहेबांना इथे व्यवस्थित समजावून सांगत असताना पाहायला मिळतात.
खूप चांगल्या पद्धतीने G V T global Vikas trust कृषीकुल मार्फत शेतकरीला मार्गदर्शन करण्यासाठी आणि शेती संदर्भात जो तांत्रिक माहिती असतात, म्हणजे टेक्निकली शेती कसं करायला पाहिजे आणि त्यामार्फत शेतीच्या उत्पन्नता आणि यील्ड कसे वाढवू शकते, यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने इकडे कामं चालू आहे. जर तुम्हाला तुम्ही सुद्धा बघितलं असेल, इकडे बावीस प्लॉटमध्ये तुम्ही आयडियल शेती, चांगल्या पद्धतीने शेती कसे करू शकतो याच्या प्रॅक्टिकल मॉडेल्स आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांना इकडे प्रशिक्षण देण्यासाठी त्यांच्या क्लासरूम्स आहे, टेक्निकल माहिती देण्यासाठी त्यांचा सॉईल लॅब असेल, त्यांचा इतर इक्विपमेंट्स लॅब असेल, हे पूर्ण व्यवस्था हे जी व्ही टीने तयार केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला शेतकरी बांधव सर्व या व्यवस्थाचा फायदा घेतला पाहिजे. त्यासोबत आमच्या याच्या मार्फत आमच्या शेतकरी बांधवांचा नफा आणि शेतीपासून जो उत्पन्न येणार आहे तो सुद्धा वाढवण्यासाठी खूप खूप महत्त्व होणार आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की सात तारखेला जो शेतकरी मेळावा होणार आहे कृषी कुल मार्फतच, त्या त्या कार्यक्रमाला, त्या मेळाव्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री येण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तुम्ही या ठिकाणी भेट दिली, आढावा घेतलेला आहे. सुरक्षेच्या बाबतीत काय सांगताय?
त्यामध्ये आता त्या पूर्ण कार्यक्रम संदर्भात यामध्ये पोलीस प्रशासन आणि आमच्या प्रशासनासोबत आढावा घेतलेला आहे. त्याचे चांगल्या पद्धतीने नियोजन चालू आहे. ज्या पद्धतीने शेतकरी येतील आणि ज्या पद्धतीने आम्हाला झटपट सिक्युरिटी द्यायची आहे त्या पद्धतीने खूप नियोजन, चांगल्या पद्धतीने नियोजन आम्ही केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने कार कार्यक्रम पार पडणार आहे आमचा शक्यता विश्वास आहे.
जिल्हा प्रशासनाच्या वतीनं त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांचा सत्कार होणार आहे किंवा त्यामार्फत कुठल्या योजना देणार येणार आहेत की ॲग्रीस्टॅक असेल, आयुष्यमान अ, कार्ड असेल, या या व्यतिरिक्त काही योजनांचं त्या ठिकाणी स्टॉल लावले जाणार आहेत.
आता तुम्हाला सुद्धा माहिती आहे की अनुदान वाटपची प्रक्रिया चालू आहे, त्यामुळे आमच्या मोठ्या प्रमाणे अग्रिस्टॅकमध्ये नोंद करण्याची प्रक्रिया सुद्धा चालू आहे आणि आमच्या माहितीप्रमाणे तीस ते चाळीस हजार शेतकरी या कार्यक्रमासाठी जमा होणार आहे. त्यामुळे त्याच्या फायद्यासाठी आणि त्यांच्या सोयी होण्यासाठी आपण अग्रिस्टॅकच्या पूर्ण स्टॉल्स ठेवणार आहे, बा- आयुष्यमान भारतच्या स्टॉल्स ठेवणार आहे आणि चांगल्या पद्धतीने शेतीसाठी काम केलेला शेतकरी असेल त्यांचा काहीतरी सत्कार करण्यासाठी सुद्धा आपण नियोजन करत आहे. आणि त्यासोबत आपण जी व्ही टी मार्फत, ग्लोबल विकास ट्रस्ट मार्फत एक एम ओ यू सुद्धा शेतकरी बांधवांच्या रेशीम आणि फलोत्पादनमध्ये त्यांना कसे पुढे आणू शकतो त्यासोबत सुद्धा प्रशासन आणि जी व्ही टी याचा एक एम ओ यू सुद्धा करणार आहे आपण.
आता अ, गेल्या काही दिवसापूर्वी जी अतिवृष्टी झाली त्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता अनुदान मिळालेलं आहे का? आणि दुसरा प्रश्न असा आहे, जर मिळालेलं नसेल तर आता किती नि- निधीची तरतूद आहे आणि प्रशासनाकडून किती मधी अ, निधी येणार आहे?
आमच्या सहाशे तीस कोटीच्या जवळपास आम्हाला निधीचे तरतूद केला होता झिरो ते शून्य ते तीन हेक्टरपर्यंत. आता आमचं ऑलमोस्ट ऐंशी टक्के आपण यादी अपलोड केलेलं आहे, पण त्यापैकी फक्त साठ टक्केपर्यंत शेतकरी लोकांना त्यांच्या खात्यामध्ये अको पैसा आलेला आहे. याचं कारण असं आहे की जोपर्यंत तुमचा अग्रिस्टॅकचा I D नसेल तोपर्यंत तुम्हाला डायरेक्टली पैसा येणार नाही आहे. नसेल तर तुम्हाला सी एस सी सेंटरमध्ये जाऊन ई के वाय सी करावा लागेल, तो सुद्धा काहीतरी तांत्रिक अडचणी असल्यामुळे बंद आहे. त्यामुळे मला सर्व शेतकरी बांधवांना हे विनंती आहे, हे आश- आव्हान आहे की तुम्ही तुमचा फार्मर I D लवकरात लवकर घेणे घ्यावा. त्यासाठी आम्ही पूर्ण तहसील ऑफिसमध्ये असेल, स- सर्व सी एस सी केंद्रामध्ये असेल, सर्वांना आपण सूचना दिलेला आहे की तुम्ही तहसील स्तरावर याचा मेळावा घ्यावा.
अ, त्यांच्यासाठी घोषणा होणार आहे किंवा योजना होणार आहे, त्यांच्यासाठी असणार त्यां- त्यांना काय आवाहन करणार?
आपण सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण मेळावा आणि जी व्ही टी हे शेतकऱ्यांच्या कॅपेबिलिटी वाढवण्यासाठी, त्यांच्या क्षमता वाढवण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी काम करतात. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना असे आवाहन करू इच्छितो की तुम्ही या वेल मेळावामध्ये सहभाग घ्यावा. आता ग्लोबल विकास ट्रस्ट मार्फत जो तुम्हाला रेशीम आणि फलोत्पादनच्या माहिती देणार आहे त्यासोबत त्यांच्या जो मदत मिळणार आहे त्यासाठी एक अजून चांगल्या पद्धतीने तुम्हाला हे समजून घेऊ शकतो आणि त्यामार्फत तुम्हाला अ, शेतकरी म्हणून तुमच्या आर्थिक आणि सामूहिक परिस्थिती बदलण्यासाठी तुम्हाला एक संधी सुद्धा होणार आहे. त्यामुळे सर्व शेत शेतकरी बांधव या मेळाव्यामध्ये सहभाग घ्यावा.
तर या ठिकाणी आपण पाहू शकत असाल परळीचे आमदार अ, धनंजयजी मुंडे साहेबांचा देखील आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांसोबत सर्व कार्यकर्ते आणि अ, मयंक गांधी सर या ठिकाणी आहेत. त्यांचं देखील अतिशय जोरदार आणि उत्साहामध्ये जी व्ही टी परिवाराच्या माध्यमातून कृषीकुल या ठिकाणी अ, स्वागत करण्यात आलं. धनंजयजी मुंडे साहेबांना आपण पाहू शकाल ब्लॉगच्या माध्यमातून आणि त्यांचा देखील आमच्या जी व्ही टी परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी यथोचित मानसन्मान, महाराष्ट्राचा महावस्त्र शाल आणि त्याचसोबत जर आपण पाहिलं तर अ, पुष्पहार घालून धनंजयजी मुंडे साहेबांचा यथोचित स्वागत आणि सन्मान करताना मयंक गांधी सर या ठिकाणी पाहायला मिळतात.
खरं तर मयंक गांधी साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी पहिल्यांदा परळी तालुक्यातील या शिरसाळा भागात.
कृषीकुल G V T centre या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अतिभव्य आणि अद्भुत उभा केला, ज्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान नक्कीच उंचवणार आहे आणि शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा फार सुधारणार आहे. येणाऱ्या सात तारखेला या कृषीकुलवर देशाचे आदरणीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान साहेब परळीत दुसऱ्यांदा येणार आहे. आदरणीय मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा यायचं कबूल केलेलं आहे. त्यामुळं आमच्या सर्वांसाठी फक्त हा कार्यक्रम जी व्ही टी गुरुकुलचा नाही, तर हा कार्यक्रम या भागातील प्रत्येक शेतकऱ्याचा कार्यक्रम आहे. कारण शेवटी ही जी व्ही टी गुरु कृषीकुल हे शेतकऱ्यांसाठी मोफत काम करतं. त्यामुळं हा कार्यक्रम यापूर्वीच्या कार्यक्रमापेक्षाही भव्य झाला पाहिजे आणि देशाच्या कृषी विभागाचं लक्ष या सेंटरकडं लागलं पाहिजे की बघा, असे सेंटर सुद्धा आहे जे निस्वार्थपणे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करतात आणि या सेंटरच्या माध्यमातून केंद्र सरकारने, राज्य सरकारने अनेक योजना सुद्धा राबवल्या पाहिजेत. त्यामुळं माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आज इथं आलो, हे पाहिलं, पूर्ण पाहता आलं नाही कारण परत मला मुंबईला जायचं आहे. पण निश्चितच मी सहा तारखेला पूर्ण दिवसभर इथं थांबणार आहे. कार्यक्रमाची पूर्वतयारी सुद्धा पाहिजे आहे आणि एकंदर आणखीन काय काय फायदे, आत्ता तर भरपूर फायदे या ठिकाणी शेतकऱ्याला दिले जातात, मोफत दिले जातात, आणखीन काय देऊ शकतो, आणखीन आपण ॲडिशन काय करू शकतो, आपलं योगदान यामध्ये काय देऊ शकतो, याची सुद्धा चर्चा आम्ही मयंक साहेबांशी करून त्या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
एकंदरीत खरेदीची संवाद मेळावा असणार आहे, तर शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन करता या शेतकऱ्याची शेतकऱ्यांना?
एक आत्ताची मानसिकता शेतकऱ्यांची फार वेगळी आहे. शेतकरी निसर्गाने पूर्णपणाने फसला. या वर्षात कधी नाही की शेतकऱ्यांनी तीन वेळेस अतिवृष्टी सहन केली अशी इतिहासात, म्हणजे ऑगस्टला झाली, सप्टेंबरला झाली, दिवाळीनंतर झाली. कापूस काढताना जर मुसळधार पाऊस येत असेल तर अशी परिस्थिती कधी झाली नव्हती. त्यामुळे शेतकरी पूर्णपणानं आत्ता मनाने फसला, कारण तोंडचा घास त्याचा गेला. आणि अशा परिस्थितीत ज्यावेळेस संवाद होईल, आता त्या संवादात स्वाभाविक आहे की शेतकऱ्यांच्या अपेक्षा सरकारकडनं फार मोठ्या असतात. मग त्या अपेक्षा वेगवेगळ्या असतील, मग कर्जमाफीच्या असतील, आणखीन काही अनुदान देण्याच्या संबंधित असतील, त्या स्तरावरती एक भावना असू शकते शेतकऱ्यांची जी आहे तिकडं.
तिसऱ्या स्तरावर की बाबा तुम्ही जी काही मदत आतापर्यंत सरकारने केली, अतिवृष्टीची केली, मदत पुनर्वसनमधून केली, ही मदत आम्हाला अपुरी आहे, ही सुद्धा एक भावना, तर ती सुद्धा वाढवली पाहिजे. शेवटी एकमेव या जगाच्या पाठीवर अशी एक शेतकऱ्याची जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते आणि ज्यावेळेस निसर्ग कोपतो त्यावेळेस पहिला हानी ही शेतकऱ्याच्या जातीला पोहोचते. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी जेवढं काही कराल तेवढं कमीच आहे. आणि हे एक आता जी व्ही टी सेंटर आहे हे त्यासाठीच आहेत की जरी अशी संकट आली तरी आपण शेतकऱ्यांना उभं करू.
शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांसाठी जे सोयाबीन खरेदी केंद्र आहेत, कापूस खरेदी केंद्र अजूनही सुरू झाले नाही. शेतकऱ्यांचा आता अ, कापूस वेचणी सुरू होतं, पण त्यात पाऊस आला आणि ती कापूस वेचताना सुद्धा आज त्या कापसाच्या वाती झाल्या. त्या शेतकरी अ, खरेदी केंद्रासाठी अ, तुम्ही सरकारशी काय चर्चा करा?
ऑलरेडी सोयाबीन खरेदी केंद्र काही ठिकाणी चालू झाले, काही ठिकाणी चालू होत आहेत, काही ठिकाणी चालू होणार आहेत. कापूस खरेदी केंद्राच्या बाबतीत म्हणजे आत्ता तर कापसाच्या बाबतीत एक वेगळा निर्णय करावा लागणार आहे, कारण वेचणीला आलेला कापूस पूर्ण भिजलाय, आता ते कुठं घालायचं? तुम्हीच वाती झाल्या म्हणल्या, आता ते काही पाण्यात भिजलेल्या वाती जळणार सुद्धा नाही. त्यामुळं त्या बाबतीत सरकारने वेगळा विचार करावा ही मागणी मी नक्कीच करणार आहे.
आज जर आपण पाहिलं तर सकाळीच बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन सर यांनी भेट दिली. तदनंतर जर आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जे अनेक मंत्रिपदं भूषवलेलं व्यक्तिमत्व परळी वैजनाथ चे आमदार धनंजय मुंडे यांनी देखील भेट दिली. तर एकूणच आजचा आमचा आजचा दिवस इथे खूप छान आनंदात गेला आहे. आता उद्या काय होतं आहे ते उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की.